नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कोल्हापूर, आवक आली दोन हजार सातशे शहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आली नऊशे बहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे चाळीस रुपये, कमाल दर भेटले तेराशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली आठ हजार दोनशे एकोणनव्वद क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली सात हजार नऊशे तेहतीस क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली अकरा हजार क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे, जात आहे लोकल, आवक आलेली चार हजार चारशे अडुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर, जात आहे पांढरा, आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती येवला, जात आहे उन्हाळी, आवक आलेली पाच हजार क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले तेराशे एक रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती येवला अंतुर आंदुरसूल, जात आहे उन्हाळी, आवक आलेली तीन हजार क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले तेराशे एकावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती नाशिक, जात आहे उन्हाळी, आवक आली दोन हजार एकशे सत्तावन्न क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे एकावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव, जात आहे उन्हाळी, आवक आलेली बारा हजार नऊशे सोळा क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे अकरा रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव विंचूर, जात आहे उन्हाळी, आवक आलेली दहा हजार पाचशे अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले एक हजार पाचशे चाळीस रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.